रस्ता रोको आंदोलनाकरता उपस्थित असलेले वाडा तालुक्यातील तमाम तरुण वर्ग विशेषतः राजकीय नेतृत्व आज इथे उपस्थित आहे गेले अनेक वर्ष वाडा भिवंडी मनोर हा रस्त्याच्या संदर्भात आपण छोटी मोठी आंदोलन विशेष करून जितेश बंटी आणि त्यांचे सहकारी स्वाभिमान संघटना तिकडे वेळ आमचे एक मित्र आहेत प्रमोद पवार असे अनेक कार्यकर्ते छोटे मोठे आंदोलन करत असतात कदाचित तुम्हाला आठवत असेल दोन वर्षापूर्वी एकत्र येऊन एका दिवसामध्ये खंडेश्वरी नाका ते डाक्युनी फाटा असं आपण एका दिवसामध्ये या रस्त्यावरचे खड्डे भरून काढले होते जर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते किमान समान मुद्द्यांवर एकत्र येऊन एका दिवसभरामध्ये जर हे सर्व खड्डे भरून स्वतःच्या खर्चातून जर भरत असतील तर करोडो रुपयाचा निधी येऊन देखील रस्त्याची अवस्था एवढी भयानक आहे की आपण रोज बघतोय अखंड या रस्त्यावर दोन दिवसामागे एक कुठेतरी फेटल अॅक्सिडेंट होत आणि या अपघातात मरण पावणाऱ्यांचे घरच्यांची परिस्थिती काय या कुरुष लोकांना विचारा मला आठवतं याच नाक्यावर एका डॉक्टर मुलीचा अपघात झाला होता असे एक ना अनेक अपघात आपण बघितले मग ह्या सर्व गोष्टीला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे कधीतरी हा रस्ता आमचा होणार आहे ना की नाही आपण सर्वजण इथं नागपूरला नाही जाऊ शकत मात्र आज तिकडे आंदोलन आहे आज आपल्याकडे सोशल मीडिया समोर बघतोय अनेक कॅमेरे आपल्या समोर चालू आहे यांच्या माध्यमातून आपल्याला आज कितपर्यंत पोहोचायचं आहे आपला हा आवाज आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे वाड्या तालुक्यामध्ये नव्हे ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये मधून तीन रस्ते मंजूर झालेले आहेत मागच्या सहा महिन्यापूर्वी आम्ही आमच्या देसाई बेलवड रस्त्याच्या संदर्भात असाच उठाव केला एक दोन तीन हजार लोकांनी उत्स्फूर्तपणे या आंदोलनामध्ये भाग घेतल्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि तातडीनं या वाडा तालुक्यातील एका दुर्गम भागातला हा रस्ता देखील ह्या घेतलेला आहे आणि तो देखील अंतिम मंजुरीसाठी आहे याचाच अर्थ काय मित्रांनो जोभत आपण संघर्ष करत नाही संघर्षाने सगळं मिळतं कोण म्हणतं शासन झोपलेलं आहे जरी झोपला असेल तरी जागा करायची ताकद तुम चा तुम या तुमच्या आमच्या संघर्षामध्ये आहे तुमच्या आमच्या एकीमध्ये आहे आणि निश्चितच आजच्या या आंदोलनाची दखल आपल्या मुख्यमंत्र्यांपर्यंत जाईल मुख्यमंत्री आपल्या जवळ मीडियाच्या माध्यमातून आज आपण इथे विनंती करू की हा मधून हा रस्ता देखील भिवंडी ते मनोहर मंजूर झालेला आहे फक्त अंतिम मंजुरी करता आम्हाला किमान पंधराशे कोटीची गरज आहे ज्या पंधराशे कोटी मध्ये हा रस्ता भिवंडी ते मनोर आपल्याला पूर्ण कॉन्क्रीट झालेला बघायला मिळेल आणि अशी आशा करू की शंभर टक्के मुख्यमंत्री या आपल्या अधिवेशनामध्ये आपली मागणी मान्य करतील आणि कमीत कमी पंधराशे ते अठराशे कोटी रुपये आपल्याला देतील अशी आशा व्यक्त करू राहायला विषय या तालुक्यातील ठेकेदारांचा आणि त्यांना पाठीशी घालणारा पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांचा मित्रांनो सहा महिन्यापूर्वी जो आम्ही आमचं आंदोलन केलं दोन हजार बारा ते दोन हजार बावीस पर्यंत खड्डा न भरता किमान फक्त देसाई तीडसा बेलवड या नऊ किलोमीटरच्या रस्त्यावर सात कोटी रुपये खाले टप्प्या टप्प्याने अतिशय पत्रकार तुम्ही कधीतरी त्यांना जाब विचारा अतिशय योगेश भाऊ अतिशय गोंडस नावं दिली जातात आपल्याला माहिती आहे पावसाळ्यामध्ये ऑगस्ट मध्ये पूर येतो जुलै मध्ये पूर येतो यांचा कार्यक्रम काय पूर आणिचा निधी मंजूर होतो पूर हानीचा टेंडर पास होत आहे आणि काम सुरू होतं एप्रिल मध्ये म्हणजे ऑगस्ट मध्ये जून जुलै मध्ये जे पूर पूरहानीचा कार्यक्रम पुरामध्ये जे नुकसान होतं रस्त्यांच त्या रस्त्यांची काम पुन्हा एक वर्षानंतर सुरू होतात तोपर्यंत अजून नवीन दो दोन टेंडर झालेले असतात आणि मग त्या टेंडर मध्ये काय करायचं पहिले टेंडर आधीच मंजूर करून घेतलेला आहे परत पंधरा वीस दिवसांनी दोन महिन्यांनी दुसरा टेंडर हळूच तिथं सरकवायचं एक टप्पा पुरा करायचा त्याच्यावरून दुसरी दोन बिलं काढून घ्यायची कोणाचा टप्पा कुठल्या खाली आहे तो कोणालाच कळत नाही आणि ज्यांना खेळत त्यांचे खिचे भरले जातात त्याच्यावर मित्रांनो या अशा पद्धतीने जर काम चालू असतील तर आपण ह्या वेळेला हा छोटा मोर्चा इथे आणलेला आहे आपण शांततेच्या मार्गातून नेहमी काम करणारी मंडळी आहोत मात्र जितेशने किंवा निलेशनी ज्या पद्धतीने सांगितलं या वेळेला जर आम्हाला न्याय मिळणार नसेल गेली आज पंधरा वर्ष दोन हजार तेरा पासन या रस्त्याची अवस्था अतिशय खराब झालेली आहे आतापर्यंत करोड रुपयाचा सुना झालेला आहे वेगवेगळ्या पद्धतीचा आधुनिकीकरणाची तांत्रिक काही मशिनरी आणून उभ्या करून आपण त्या रस्ता करण्याचा प्रयत्न केला रस्ता झाला नाही मात्र ह्या वेळेला हा रस्ता टॉप टू बॉटम जर होणार नसेल तर मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांना एक जाहीर सूचना इशारा देतो तर येतो सिर्फ झाकी पिक्चर बाकी आमच्या एका झा तीन हजार माणसं आम्ही जमा करणार असू तर पूर्ण तालुक्यातून सांगतो पन्नास हजार हो लोक <प्रेण> या रस्त्यावर उतरवायची ताकद आज पण नाही नेते यांच्या कुठेतरी या सगळ्याला वाचा फुटली पाहिजे काही दिवसापूर्वी आपण पेपर मध्ये अठ्ठावन कोटीचा बिलाचा एक बातमी वाचली त्यामध्ये वाडे तालुक्यातील भरसाहेब साहेब असतील किंवा पाटकरराव साहेब असतील अशांची नावं आपण एका मध्ये वाचली याच भ्रष्टाधिकाऱ्या याच भ्रष्टाधिकाऱ्याने हे सगळे ठेकेदार पोचले हे ठेकेदार मोठे त्यांनी केले आणि आज ते आपल्या उरावर बसलेले यांना त्यांची जागा दाखवायची असेल तर आपल्याला यापुढे आक्रमक व्हावंच लागणार आहे याच्यापेक्षा तीव्र आंदोलन यापुढे केली जातील याची प्रशासनाने देखील नोंद घ्यायची संयोजकांनी मला इथे बोलायला दोन शब्द दिले त्या संयोजकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्या ज्या वेळेला या वारा पूर्व विभागातील जनतेला आपण आवाज द्या संपूर्ण वाड्या तालुक्यातील कुठेही भ्रष्टाचाराच्या विरोधात असेल कुठल्याही रस्त्याच्या विरोधात असेल ज्या ज्या वेळेला तुम्ही आम्हाला आवाज द्याल ज्या ज्या वेळेला खऱ्या तर आपल्याला गरज लागेल त्या त्या वेळेला नक्कीच तन मन धनापासून आम्ही तुमच्या सोबत राहू एवढा शब्द देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय जय महाराष्ट्र